मालिकेतील एखादं आवडतं पात्र अचानक बाजूला होतं तेव्हा कुठेतरी प्रेक्षकांचा हिरमोड होतो. कारण त्या पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक जागा बनवलेली असते. काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाहाच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेची प्रमुख नायिका आनंदी मालिकेतून गायब झाली होती. तेव्हा प्रेक्षकांनी तिला परत आणण्याची मागणी केली. पण नुकतीच दिव्या सुभाषची या मालिकेत एंट्री झालेली पाहायला मिळाली. असाच काहीसा प्रकार सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या बाबतीत घडला आहे. मालिकेच्या सुरुवातीपासून माईचे पात्र प्रेक्षकांना पाहायला मिळाले. पण आता माईच्या पात्राची मालिकेतून एक्झिट करण्यात आले आहे. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी हे पात्र एका उंचीवर नेऊन ठेवले होते. त्यामुळे प्रेक्षकांच्या मनात त्यांच्याविषयी एक आपुलकीची भावना होती. पण आता इथून पुढे वर्षा उसगावकर या मालिकेचा भाग नसणार आहेत. काही खाजगी कारणास्तव वर्षा उसगावकर यांनी मालिकेतून काढता पाय घेतला. त्यामुळे मालिकेच्या कथानकात बदल करून त्यांनी साकारलेल्या पात्राची एक्झिट केली आहे. पण असे असले तरी तुम्ही मालिका पाहत राहा असे आवाहन त्यांनी प्रेक्षकांना केले आहे. दरम्यान वर्षा उसगावकर यांनी मालिकेतून एक्झिट घेण्याचे कारण समोर आले आहे. येत्या 28 जुलैपासून कलर्स मराठीवर मराठी बिग बॉसचा 5वा सीझन सुरू होणार आहे. या शोमध्ये वर्षा उसगावकर यांना सहभागी होण्याची संधी दिली आहे. त्यामुळे त्यांनी या मालिकेतून काढता पाय घेतला असे बोलले जात आहे. मराठी बिग बॉसचा हा सीझन रंजक होण्यासाठी लोकप्रिय कलाकारांची एंट्री करण्यात येणार आहे. त्यात वर्षा उसगावकर यांचेही नाव घेतले जाते. त्याचमुळे वर्षा उसगावकर यांनी सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेला निरोप दिला आहे. पण मालिकेत अजून बऱ्याच रंजक घडामोडी घडणार आहेत. अधिराजला त्याच्या पूर्वायुष्यातील घटनांचा उलगडा होत जाईल.